आदिवासी भागात कुपोषणाची समस्या नेहमीच सतावत असते. नंदुरबार जिल्ह्यात सध्या या दृष्टीनं जोरात काम सुरू आहे. राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत इथं कुपोषण कमी करण्यासाठी पोषण आहाराची योजना प्रभावीपणे राबवली जात आहे.
नंदुरबार जिल्ह्यात अधिकतर ग्रामीण तसंच दुर्गम आणि अतिदुर्गम भागाचा समावेश आहे. या जिल्ह्यात माता आणि बालकांमध्ये कुपोषणाचं प्रमाण कायमच जास्त दिसून येतं. कुपोषणाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं अनेक योजना राबवल्या आहेत. त्यापैकी महिला आणि बालविकास विभागाच्या पोषण आहार आणि अमृत आहार योजना प्रभावी ठरत आहेत.
नंदुरबार जिल्हा हा दुर्गम आणि अतिदुर्गम भागात बसलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2563 अंगणवाड्या आहेत. 0 ते 6 महिने ते 6 वर्षाची 1,84,000 बालके आहेत. 17,000 गरोदर माता आहेत. 15,500 स्तनदा माता आहेत आणि किशोरवयीन मुली 35,000 आहेत. या मुलींना 6 महिने ते 3 वर्षाची बालके, गरोदर माता, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींना आम्ही घरपोच आहार देतो आणि 3 ते 6 वयोगटातील जी 83,000 बालकं आहेत त्यांना अंगणवाडीमध्ये आहार शिजवून घालतो. याबरोबरच नंदुरबार जिल्ह्यामध्ये अमृत आहार पण दिला जातो. अमृत आहारामध्ये गरोदर आणि स्तनदा मातांना एक वेळचं संपूर्ण आहार आणि 6 महिने ते 6 वर्षाची जी बालकं आहेत त्यांना आठवड्यातून 4 अंडी अशी महिन्यातून 16 अंडी देतो आणि कुपोषण मुक्त करण्यासाठी, अनिमिया मुक्त करण्यासाठी प्रयत्न करतो.
नंदुरबार जिल्ह्यातील 2563 अंगणवाडीच्या माध्यमातून शिजवलेलं ताजं सकस अन्न किशोरी, गरोदर, स्तनदा माता आणि बालकांना पुरवलं जातं.
अंगणवाडीमार्फत गरोदर, स्तनदा माता आणि 3 ते 6 वर्षाची बालके यांना आहार शिजवून दिला जातो. गरोदर स्तनदा मातांना रोज वरण, भात, हिरवे पालेभाज्या, एक अंड, शेंगदाण्याचा लाडू आणि पोळी हा असा रोज गरोदर स्तनदा मातांना आहार दिला जातो.
अंगणवाडी सेविकांनी रचलेल्या सोप्या भाषेतील गीतांमधून या योजनेचा प्रचार आणि प्रसार केला जात आहे.
मी बारीपाडा गावात राहतो. मी गरोदर माता आहे. 8 महिन्याचं माझं गरोदर बाळ आहे. मी अंगणवाडीत दररोज जेवायला येते. डाळ, भात, भाजी, पोळी आणि शेंगदाण्याचे लड्डू आणि निंबू मी जेवण करते.
या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे अनुकूल परिणाम दिसू लागले असून माता आणि बालकांमधील कुपोषणाचं प्रमाण कमी होताना दिसत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.